सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखर आपला आजचा विषय गुलजारच्या बालकविता. गुलजारच्या बालकविता हा विषय घ्यायचा अगदी मोकळेपणाने कारण सांगतो की गुलजार म्हटलं की आपल्या समोर त्याची गा गीतकार अशी प्रतिमा जरूर येते, कवी म्हणूनही त्याची प्रतिमा आहे ही गोष्ट खरी. अगदी त्याच्या त्रिवेणीचं उदाहरण घ्यायचं झालं तर त्याची मुलगी बॉस्की हिच्या घडत्या अघडत्या वयामध्ये त्यानं तिला लिहिलेल्या कविता असा उद्देशानं त्यानं ते कविता लिहिल्या असं त्यांनी म्हटलंय. त्याच्या प्रस्तावनेमध्ये गुलजारांनी असंही म्हटलंय, कारण ती अर्पण पत्रिकाच मुळी बॉस्कीच्या नावानी आहे, की बॉस्कीला उद्देशून गुलजार त्या अर्पण पत्रिकेमध्ये असं म्हणाले आहेत की तुला तुझ्या काळजामध्ये ज्या रस्त्याच्या वाटचालीवरती म्हणजे आयुष्याच्या रस्त्याच्या वाटचालीवरती सोबत करतील अशा कवितांचा संग्रह म्हणजे त्रिवेणी. म्हणजे तसं एका अर्थी त्यानं बालकविता असा प्रकार लिहिलाय. एकंदरीतच जाणत्या पित्यानं अजाणत्या वयातल्या मुलीला उद्देशून लिहिलेलं साहित्य असं त्याचं स्वरूप आहे. आपल्या देशामध्ये ही अशा पद्धतीची एक वेगळी परंपरा आहे. अगदी पंडित जवाहरलाल नेहरूंनीही लिहिलेली काही पत्र, हा न इंदिराजींना तुरुंगातनं लिहिलेली पत्र, याचा पुढे झालेली पुस्तकं असा विचार आहे. अगदी आपण डिस्कव्हरी ऑफ इंडिया सारखा किंवा ग्लिम्सेस ऑफ इंडियन हिस्ट्री असा किंवा वर्ल्ड हिस्ट्री असा जरी विचार केला तरी त्याचीही निर्मिती अशाच पद्धतीची आहे हे लक्षात येतं. त्याच्याही पेक्षा कमी वयोगटासाठी गुलजारांनी लिहिलेल्या बालकविता आहेत. गुलजार म्हटल्यानंतर आपल्या पुढे निर्माता, दिग्दर्शक, कथा, पटकथा, संवाद, गीत अशा वेगवेगळ्या भूमिकातनं गिलजा गुलजार येतात. अगदी कवी म्हणूनही गुलजार येतात, पण अक्षरशः पाच सहा किंवा त्याच्याही पेक्षा कमी वयाच्या मुलांसाठी गुलजारनी लिहिलेल्या पुस्तकांचे तीन संग्रह आहेत आणि ते लहान मुलांना आकर्षित करतील असे आहेत. फक्त इतकंच आहे की ते फक्त लहान मुलांनाच आकर्षित करतील असं नाही. असं जर आपण पुस्तक उघडलं तर त्याची दोन पानं, दोन पानांवरती चित्र आहेत, त्याच्या डाव्या हाताच्या पानावरती एक किंवा दोन ओळीचा प्रश्न आहे आणि उजव्या हाताच्या पानावरती पुष्कळ मोठं पानभर चित्र आणि वरती एक किंवा दोन ओळीत उत्तर असं त्या. कुठच्याही परिस्थितीत हा मजकूर दोन पानं मिळून चार ओळींच्या वर जात नाही. पण तरीही अगदी कोणत्याही वयातले तुम्ही वाचक असलात तरी हे पुस्तक वाचताना आपल्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटल्याशिवाय राहत नाही. यातल्या कवितांचं किंवा त्याला जे काही म्हणायचं ते त्याला खरं म्हणजे कविताही म्हणणं शक्य नाही, ते संवाद स्वरूपातलं गणित आहे. त्यामुळे गुलजारांच्या या बालकवितांच्या तीन पुस्तकांना गुलजारांचं बालसाहित्य असं म्हटलं तरी चालेल किंवा बालसंवाद असं म्हटलं तरी चालेल.
त्यातलं शब्दांकन हे गुलजारांचं आहे आणि हे चित्र, या तिन्ही पुस्तकातली चित्र ही एलन शॉनी काढली आहेत आणि एका पुस्तकामध्ये एलन शॉ यांना दुनिया फ्रीडा शॉनीही मदत केली आहे. याची फक्त दोन झलक दाखवतो आणि हा व्हिडिओ इथेच थांबवतो. आता मूळ पुस्तकामध्ये जिथं एक एक संवाद चार ओळींच्या वर जात नाही, अशा तीन पुस्तकांवरती मी अर्धा तास बोलणं हे त्या पुस्तकावर अन्याय करणार आहे. एका ओळीमध्ये किंवा एका चित्रामध्ये त्या पुस्तकाचं नाव अजर असं आहे, त्याच्यामध्ये अजर मजर असं त्याचं नाव आहे. त्याचा जेव्हा विचार केला जातो त्यावेळेला अगर मगर, सॉरी माझ्या बोलण्यात गडबड झाली, माफ करा, अगर मगर असं त्या पुस्तकाचं नाव आहे. त्यातल्या एका पानावरती किंवा एका संवादामध्ये डाव्या हातावरती सारा गौतम गुडगाव यांनी विचारलेला प्रश्न आहे आणि त्याला गुलजार साहेबांनी दिलेलं उत्तर आहे. तो सारा गौतम गुडगाव मधनं गुलजारांना विचारतो, हमारे पास रंग कहाँ से आते हैं? गुलजार त्याला त्याच्याच वयाला साजेसं उत्तर देतात, पहिले पहिले सूरज से आते थे, अब दुकान से भी आते हैं. आता याच्यामध्ये बालनजरेनं पाहिलं तर अर्थ वेगळा आहे आणि प्रौढ नजरेनं पाहिलं तर अर्थ वेगळा आहे. मुळात त्या पुस्तकांची निर्मिती मग ते अगर मगर असू दे, दुनिया मेरी असू दे किंवा बोली रंगोली असू दे, अगर मगर, दुनिया मेरी आणि बोली रंगोली यातलं कुठेही असू दे, पण यातलं कुठचंही पान उघडलं तरी मी मगाशी म्हटलं तसं सकृत दर्शनी, सकृत दर्शनी याचं वर्णन हे बालकविता किंवा बालसाहित्य असं आहे. त्याच्याबद्दलची भूमिका स्पष्ट करताना अगरमगरच्या प्रस्तावना असंही त्याला म्हणता येणार नाही, कारण तीही पुन्हा चार ओळींची आहे. गुलजार साहेब असं म्हणतात, मैं कलम से, एलन रंगों से और सुशील कागज के खिलौने बना बनाकर बच्चों को बहला रहे थे. जब क्लास खत्म हुई तो देखा बच्चे रंग, कलम और कागज के खिलौने से हमें बहला रहे थे. म्हणजे एकंदरीतच स्व मुलांना मनोरंजन करावं म्हणून हे पुस्तकाची निर्मिती केली, पण पुस्तकांमध्ये मुलं रमली, त्या मुलांच्या प्रश्नातनं आणि उत्तरातनं ते म्हणले आम्ही प्रौढ होत गेलो. एक्झॅक्टली याच भूमिकेतनं या पुस्तकांकडे पाहिलं की मी मगाशी म्हटलं तसं कुठच्याही पद्धतीचा प्रश्न आणि त्याचं उत्तर आपल्याला कुठच्याही वयोगटातला आपण वाचक असलो तरी अंतर्मुख करत राहतं. यातलंच एक दुसरं उदाहरण देतो. आसमी शर्मा नावाची व्यक्ती किंवा मुलगी भोपालमधनं विचारते, क्या आपने कभी फूलों को चड्डी पहने देखा है? तर त्याचं उत्तर येतं, एक बार फूल जैसे मोगली को देखा था. आता मोगलीचं शीर्षक गीतामध्ये चड्डी पहन के हा शब्द प्रयोग कुठनं येतो हे गणित लक्षात येतं. पुढच्या पानावरती हरप्रीत सिंह हरियाणातनं विचारतो, समय कैसा चलता है, समय कैसे चलता है? आणि गुलजार त्याला उत्तर देतात, दो सुईयों पर. हे दो सुईयों पर वरती काढलेलं जे चित्र आहे ना, ते आवर्जून बघण्याजोगं आहे. आपण मोठेपणी म्हणतो घड्याळाच्या काटावर मी चालतो, पण मूळ कल्पना घड्याळाचे काटे पाहून आपण चालावं असं होतं. म्हणजे मूळ कल्पना घड्याळ माझं गुलाम असावं असं होतं. येणाऱ्या काळामध्ये, नंतरच्या काळामध्ये आपण घड्याळाचे गुलाम झालो असं गुलजार शांतपणाने सांगून जातात. म्हणून मी म्हटलं की दिसायला ते बालसाहित्य आहे, एका अर्थानं ओळ तीच राहते, पण बालक वाचक त्याचा वेगळा अर्थ लावतो, प्रौढ वाचक त्याचा वेगळा अर्थ लावतो. गुलजारांमध्ये तत्कालीन किंवा सद्यस्थितीवरती भाष्य करायचा मोह गुलजारांना हे टाळता येत नाही. अनेक ठिकाणी प्रश्न एका ओळीतला आहे आणि उत्तरं दोन ओळीतली आहेत. काही ठिकाणी असंही आहे की प्रश्न दोन ओळीतला आहे पण उत्तर एक ओळीतला आहे. ही तिन्ही पुस्तकं वाचून राहायला आपल्यासारख्या आता साठ पासष्टीच्या वाचकाला अर्धा तासही लागत नाही, पण वाचायला अर्धा तास पुरला तरी त्याची प्रतिबिंब मात्र नंतर अनेक दिवस तुमच्या डोक्यामध्ये राहतात. एकच उदाहरण देतो, म्हणजे जसं मी गमतीनं नेहमी म्हणतो की एखादा मनुष्य खूप आघळपघळ बोलतो त्यावेळेला अडचण येत नाही, फार विचार करावा लागत नाही. पण एरवी बडबडा असलेला मनुष्य जेव्हा अत्यंत मोजक्या शब्दामध्ये उत्तर द्यायला लागतो तेव्हा मनामध्ये भीती वाटायला लागते, कुठेतरी स्वतःशी शंका वाटायला लागते की हा जाता जाता पायानं अशा गाठी मारून जातोय की आपल्या आयुष्यात आता त्या हाताने सुटणार नाहीत. अशाही अनेक कविता. बालवाचक म्हणलं तर गंमत आहे, प्रौढ वाचक म्हणलं तर कोडा आहे. एक साधं उदाहरण सांगतो. अमृता चौकसे या मध्य प्रदेशमधल्या एका लहान मुलीने गुलजारना विचारलं, उस आदमी को आप क्या कहेंगे जिसके सिर पर घास उगी हो. आता ती बाल मुलगी आहे त्यामुळे तिचा प्रश्नही बालिश आहे, निरागस आहे. उस आदमी को आप क्या कहेंगे जिसके सिर पर घास उगी हो. त्या माणसाला तुम्ही काय म्हणाल, त्याला काय नाव द्याल ज्याच्या डोक्यावरती गवत उगवलंय, असं त्या मुलीचा प्रश्न आहे. त्याच्यावरती गुलजारांनी दिलेलं उत्तर आहे, क्या पहनते है खाद या खादी. आता बघा, लहान मुलांच्या दृष्टिकोनातनं पाहिलं तर खाद म्हणजे गोड पदार्थ, खादी म्हणजे खाण्याची आवड. लहान मुलाला दिलेलं उत्तर आहे की त्याचा आवडता खाद्यपदार्थ त्याच्या डोळ्यापुढे आला, त्याच्यासमोर आला, त्याला पाहिजे तेव्हा तो खायला मिळणार आहे. त्यांनी तो इतका रोमांचित झाला की त्याच्या डोक्यावरचे कास केस ताड झाले. प्रौढ वयामध्ये त्याच्या डोक्यावर गवत उगवलंय असं कोण म्हण, त्याला काय म्हणाल? गुलजार म्हणले खाद आणि खादी. भ्रष्टाचाराला हिंदीत शब्द खाद आहे, खादीचं वेगळं वर्णन मी करायला हवंय अशातला भाग नाहीये.
त्याच पुस्तकामध्ये छाया मेहरा या देवासची मुलगी विचारते, आपको अपने बचपन के दोस्तों को याद आती है? आपको अपने बचपन के दोस्तों की याद आती है? तर गुलजार साहेब हसून म्हणले, आती है कभी कभी, वो भी आ जाते हैं. तो कभी कभी शब्द असा आहे की तुम्ही तो आते हैलाही जोडू शकता, आते है कभी कभी. कधी तो कभी कभी हा शब्द ते येण्याशीही जोडू शकता. कारण प्रश्न काय आहे, तुमच्या लहानपणच्या मित्रांची तुम्हाला आठवण येते का? गुलजार म्हणले येते. इथं पूर्णविराम दिला तर अडचण नाही, पण येते कधी कधी याच्यानंतर ही पूर्णविराम देता येतो. मग येतेशी जर आपण पूर्णविराम दिला तर कधी कधी हा शब्द पुढच्या ओळीत जातो आणि मग कधी कधी ते येतातही असं असतं. मग आता काय फक्त जुने मित्रच असतात का? जुने क्षण आठवणीही असतात की नाही? म्हणजे सकृत दर्शनी बालसाहित्य, प्रत्यक्षात अंतर्मुख करणारं साहित्य. एकंदरीतच ह्या कविता वाचताना ना मला राहून राहून इंदिरा संतांनी अशा पद्धतीची मराठीत लिहिलेली बालसाहित्य आणि बालकवितांची पुस्तकं आठवायला लागली. आणि म्हणून आजचा भावशेखरचा विषय गुलजारांची बालसाहित्यपर तीन पुस्तकं, अगर मगर, बोली रंगोली आणि दुनिया मेरी. मनपूर्वक धन्यवाद. भाव शेखर.